शेतकरी मित्रांनो नमस्कार, Palvi Agricoमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही मल्चिंग पेपरवर कपाशी लागवड करताना पाहिले का? किंवा नवीन आधुनिक पद्धतीने जर लागवड केली तर तो प्लॉट कसा दिसेल हे तुम्हाला पाहायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असेल. हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला एक नवीन आयडिया देणार आहे कापूस लागवडीमध्ये आपण काय बदल करू शकतो. तसेच प्लॉटमध्ये तुम्हाला हे समजेल की आपण कशा पद्धतीनं अतिशय कमी खर्चामध्ये अगदी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे आणि याच्यामध्ये काय आपण केलेलं आहे, कसं नियोजन आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता की आतमध्ये तुम्हाला जे आहे वांगीची लागवड दिसते. आता काही ठिकाणी वांगी नाही आहे, परंतु हा वांगीचा प्लॉट आहे. वांगीच्या प्लॉटमध्येच विना मशागत, म्हणजे उन्हाळ्यामध्ये कोणतीही मशागत न करता याच्यामध्ये डायरेक्टली कापसाचं बियाणं टोकन केलेलं आहे. तुम्ही जर इथं पाहिलं तर साधारणतः 7 फुटावर बेड आहे आणि या बेडच्यामध्ये दोन्हीही बाजूला होल आहेत, म्हणजे रेडीमेड होल आहेत. 1.25 फुटावर हे होल आहेत आणि साधारणतः दोन कापसांच्या झाडांचं जर अंतर पाहिलं तर साधारणतः 2 फुटापर्यंत अंतर आहे आणि दोन बियांमधलं जे अंतर आहे तर हे आहे 1.25 फूट, म्हणजे 7 बाय 2 बाय 1.25 अशा पद्धतीनं कमीत कमी एका एकरमध्ये 10,000 रोपे बसतात. आणि आपण आधुनिक पद्धतीचा जर विचार सोडला, म्हणजे रेग्युलर पद्धतीने जर आपण पाहिलं तर साधारणतः आपल्याकडे लागवड होती 4 बाय 1.5 किंवा 4 बाय 2, ज्याच्यामध्ये आपल्याला फार तर एक साधारणतः 5,000, 6,000 किंवा 6,500 किंवा जास्तीत जास्त 7,000पर्यंत बियाणं लागतं. परंतु या पद्धतीमध्ये आपल्याला एक मध्ये मोठा बेड मोकळा भेटतो, ज्याच्यामध्ये आपण आंतरपीक घेऊ शकतो किंवा ते मोकळं जरी सोडलं तरी आपल्याला दोन ओळीमध्ये कमीत कमी 5 फुटाचं अंतर सोडलेलं पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये आपला कापूस जो आहे हा अगदी आरामात वाढतो. मोकळी हवा खेळती राहिल्यामुळे जी पातेगळीची समस्या जाणवते तर तीसुद्धा याच्यामध्ये राहत नाही आणि बेड मल्चिंग असल्यामुळं ठिबकची व्यवस्था असते, त्यामुळं तुमच्याकडं पाऊस असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुमचा फायदा हा होणार आहे, कारण इथे तुमची संख्या जास्त बसते, क्षेत्र तुमचं चांगलं राहते. त्यासोबत तुम्ही जर झाडांचं जर निरीक्षण केलं तर तुम्ही 2 दिवसापूर्वीचा जर प्लॉट पाहिला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला रसशोषक किडींचा खूप मोठा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळाला असेल. परंतु इथं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला प्रत्येक कापसाचं पान जे आहे हे पूर्ण ग्रीनरी भरून असलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही रसशोषक किडींचा परिणाम पाहायला मिळणार नाही. त्यासोबतच प्लॉट निरोगी असल्यामुळं मित्रकिडींचा सुद्धा इथं वावर खूप जास्त आहे, म्हणजे रसशोषक कीड सहसा लवकर येणार नाही. याच्यामध्ये आपल्याला हा प्लॉट मेंटेन करावा लागतो. मेंटेन कशा पद्धतीने केलेला आहे तर वेळोवेळी जैविक बुरशीनाशक फवारण्या किंवा गरजेनुसार रासायनिक फवारण्या यांचा वापर करून प्लॉट हा मेंटेन ठेवलेला आहे. काही बऱ्याच ठिकाणी आपल्याला गोड गवत दिसतंय.
या गोड गवतामुळे आपल्याला जी काही कीड येणारी आहे या येणाऱ्या किडींचा अंदाज लागतो. आता याच्यामध्ये तण काढणी चालू आहे, याच्यामध्ये तणनाशकाचा वापर केलेला नाही. बराच वेळा काय होतं की आपण कापूस पिकामध्ये तणनाशक वापरल्यानंतर पिकांना जी वाफ लागते या वाफेमुळं कापूस पिकावर स्ट्रोक पडतो किंवा ते एकदम स्ट्रेसमध्ये जातात. त्यांची प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे किंवा क्लोरोफिल जे आहे हे कमी होतं किंवा ते बंद होतं आणि हे बंद झाल्यामुळे कापसाचा जो विकास व्हायला पाहिजे तो विकास होत नाही, डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नाही, परिणामी उत्पादन तेवढं होत नाही. आता हा एक नवीन पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये कमीत कमी 20 ते 25 क्विंटलपर्यंत उत्पादन निघण्याची शक्यता आहे. कारण आपण एक रेग्युलरमध्ये जर पाहिलं तर साधारणतः एका एकरमध्ये 5,000 ते 7,000पर्यंत बिया बसवल्या जातात, परंतु या पॅटर्नमध्ये आपल्याला गॅप पण भरपूर मोठा मिळतोय. शिवाय याच्यामध्ये आपल्याला रोपांची संख्यासुद्धा अतिशय जास्त बसते. यामुळे आपल्याला साधारण 100 बोंड जरी हाती लागली तरीसुद्धा जवळजवळ 25 ते 25 क्विंटल अगदी आरामात इथं उत्पादन मिळू शकतं. त्यासोबतच मल्चिंग आणि ड्रीप असल्यामुळे आपण वॉटर सोल्युबल खतांचं मायक्रो मॅनेजमेंट इथं करू शकतो. मायक्रो मॅनेजमेंटमध्ये आपला खर्च कमी आणि आपलं मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीनं जर झालं तर त्या ठिकाणी आपल्याला उत्पादनसुद्धा अतिशय चांगलं मिळतं. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता की साधारणतः 20 दिवसाच्या आसपास ही कपाशी आहे. आता 20 दिवसामध्ये डेव्हलपमेंट जर पाहिली तर अतिशय उत्कृष्ट अशी डेव्हलपमेंट आहे. शिवाय याच्यावर कसलीही रसशोषक कीड नाही, यामुळे आपली वाढ जी आहे ही थांबत नाही. त्यासोबतच तुम्ही जर विचार केला तर आत्ताचे जे ओपन प्लॉट आहेत तर ओपन प्लॉटमध्ये 20 दिवसामध्ये पहिली फवारणी होऊन गेलेली आहे, परंतु इथं अजूनही कोणतंही चित्र नाही आहे किंवा कोणतीही डेफिशियन्सी आपल्याला या प्लॉटमध्ये जाणवत नाही. मित्रांनो, अशाच आधुनिक पद्धतीने आपण कापूस पिकामध्ये जर प्रयोग केले तर नक्कीच आपल्याला चांगलं चांगलं उत्पादन पाहायला मिळू शकतं. त्यासोबतच आपल्या Palvi Agrico या चॅनलवर अधिक अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि उत्पादन कसं निघतंय, याच्यामध्ये वाढ कशा पद्धतीनं होती याची सविस्तर माहितीसुद्धा तुम्हाला पुढे मिळणार आहे. त्यामुळे चॅनलवर कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लक्षात ठेवा, तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती ही फक्त आपल्या Palvi Agrico या चॅनलवरच मिळणार आहे. धन्यवाद.